टप्या, ऐ सुबड, का थंडी लागत होती यांना, पांघरून पुंघरून झोपले होते मस्त. सुबू, हे सुबड्या, सुबड्या रे, सुबड्या रे, हं, कसं आहे? तुला मारते ना ते ना, गरीब झाली आहे सुबी. आणि हे झालंय खूपकार. कसं पसलंय आता गरीबासारखं. स्वतः झोप काढलंय आणि तिला झोपीतनं उठवलंय, मारलंय. हां, काय करते तुला तिनं? हे ऐ शेठ, टप्पू शेठ, लय साधे भोळे दिसता पण लय खडूस झाला तुम्ही आता, है का? बघा, 3 वाजता झोपलेले तर आत्ता उठले. उठल्याबरोबर तिच्यावर अटॅक केला आणि तरी अजून झोप जात नाही. हां, आळशी आहे नुसतं, आळशी आहे नुसतं, नुसतं आळशी आहे. तुला मारलंय ना, मग हे आवाज करू करू जाते त्याच्या अंगावर, व्याव व्याव करू.
देख शक्ति, इसके पीछे कोई बहुत बड़ी साजिश है. अनन्या फ्लाइट से लैंड होकर कहीं गायब नहीं हुई, उसके साथ जरूर कुछ हुआ है. नहीं, कोई नहीं आएगा.
ह्याने खायचं का मार? हां, खायचा मार याने? भीती तर लय वाटती, पण तिला मारल्याशिवाय गपच बसत नाही. हल्ली लय मारते तिला. हां.
सुन ले, अगर तूने दोबारा यही गलती की ना तो तुझे सलाखों के पीछे डालना पड़ेगा.
खंड्या, आराम के साथ पाहिजे सगळं. हे का आता बोलायला लागले तर डोळे बंद करून पडले. मला काय नाही ऐकायचं तू काय म्हणते ते, है ना? ओय, आहे का जागी येते, <clears throat> पण उत्तर द्यायचं नाही, है ना? करून न केल्यासारखं गपचूप पडतंय. आणि संध्याकाळच्या तर काय आता ह्यांचा खेळच झाला आहे, रनिंग चालू. टप्या, ए चल.
को फोन करके बोल कि अभी काम पूरा होता ही कॉल करता हूँ.
<laughs> या लोकांना सीझन वाईज माहीत असते हा. उन्हाळ्याचं कुठल्या साईडला झोपलं की हवा लागते, थंडीचं वरीच बेडवरच झोपावं हां, आणि पावसाळ्याचं बी बेडवरच झोपावं, ऊब लागते. आहे का बघा झोपाची पद्धत. ए सोंब्या, कसा झोपलाय? हां, कसं केलाय तू पाय? सरळ कर पाय, सरळ कर पाय. हां, अजून तर जास्त वरी तंगडं केलं.